नमस्कार मित्रांनो, गजानन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत नाशिक जिल्ह्यातल्या एकदम भन्नाट पण कमी लोकांना माहीत असलेल्या ठिकाणी, हतगड किल्ला. इतिहास, निसर्ग आणि साहस हे तिन्ही एका ठिकाणी मिळत असतील तर ती मजा वेगळीच असते. तर चला माझ्यासोबत हतगडच्या या प्रवासाला. मित्रांनो, गावातून निघाल्यावर जो पहिला टप्पा आहे, तुम्ही कमानीपाशी जासाल तर सध्या कमानीचं काम चालू आहे. तुम्हाला बाजूलाच एक छोटा रस्ता आहे वरती, तुम्हाला जी तुमची बाईक आहे ती हळूच काढावी लागेल. तिथे तुम्हाला एक सांभाळून तुम्हाला जावं लागेल. जसं जसं आपण पुढे जातो तस तसं आपल्याला हतगडचे डोंगर जणू आपल्याला बोलावतोय आणि जसं जसं आपण जवळ जातो तसं तसं त्या उंच तटबंदीचे दर्शन होतं. मित्रांनो,
खालून ते वर चढण्यासाठी कमीत कमी दोन किलोमीटरचा हा रस्ता असेल. वरती चढ आहे. बाईक वर जाते, पण आमच्या बाईकची चेन खराब झाली, त्यामुळे आमचा एक माणूस खाली चेन नीट करण्यासाठी गेलेला आहे. त्याचीच वाट बघत आहे, तो कधी येतो म्हणून इथं बसलेलो आहे. इथं बसायची सुविधा आहे वरती थोडी. गेला होता, एक तास झाला जाऊन त्याला चेन नीट करायला, तो आत्ता शिकायला.
म्हणजे आमची चेन ढिली झालेली होती, तर तो म्हणे बोरगावला गेलेलो होतो इथून तीन किलोमीटर अंतरावरती चेन फिट करण्यासाठी. हा प्रॉब्लेम आम्हाला आलेला होता. मित्रांनो, जसं वरती जातो आपण, वरती जाण्यासाठी एक सिंगल रस्ता आहे आणि रस्ता सुद्धा चांगला आहे, डांबरी आहे, छोटाच आहे. येथे वरती गाड्या जात नाही मोठ्याल्या, फक्त बाईक जाते, ते पण याच्या पायथ्याशीच बाईक जाते. तुम्हाला खाली बाईक पार्क करून तुम्हाला तिथून वरती जावं लागेल. तुम्हाला जे इथे ह्या साईडला गाड्या उभ्या दिसता, ह्या साईडला इथे तुम्हाला बाईक तुमची पार्क करून वरती किल्ल्यावरती जावं लागेल इथून तुम्हाला. किल्ल्याचा इतिहास मोठा रोचक आहे. मराठेशाहीच्या काळात हा किल्ला एक महत्त्वाचा पहारेकरी ठाण होता. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत याचं धोरणात्मक महत्त्व खूप वाढलं, कारण इथून जे दूरवरचे शत्रू आहे त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवता येत होतं. नंतर ब्रिटिश काळ आला आणि किल्ल्यांचं लष्करी महत्त्व कमी झालं. आज जरी तो भगवान शेषामध्ये असला तरी त्या दगडामधून अजूनही त्या काळाचा गडगडाट ऐकू येतो. किल्ल्यावर जाण्यासाठी थोडा दम लागतो, पण तो दम वाया जात नाही. रस्त्यात दगडी पायऱ्या, नैसर्गिक बोगदे आणि प्राचीन तटबंदी दिसते. काही ठिकाणी जुनी कोरीव कामं अजूनही टिकून आहेत, जणू काळ थांबून बसलाय.
वर पोहोचल्यावर पहिल्याला पहिला दिसतो तो मुख्य दरवाजा, अजून भक्कम आणि मजबूत. त्याच्या आत गेल्यावर दिसतात पाण्याच्या टाक्या, ज्यात वर्षभर पाणी साठतं. किल्ल्यावर एक गुप्त मार्ग होता जो आतून बाहेर जातो. त्याचा वापर शत्रूपासून बचाव किंवा अचानक हल्ल्यासाठी व्हायचा. माथ्यावरून दिसणारा नजारा, पसरलेली हिरवळ, खाली लहान लहान घरं आणि लांबवर सातपुडा पर्वतरांगा, खरंच डोळ्यात साठवून ठेवावा असा. पावसाळ्यात येथे येण्याचा आनंद वेगळाच. धुक्याच्या पडद्यामागून दिसणारे डोंगर, गार वारा आणि पाण्याचे लहान झरे. उन्हाळ्यात मात्र दूरवरच स्वच्छ नजारा मिळतो. सूर्यास्ताच्या वेळी तर सगळं सोन्याचं झाल्यासारखं वाटतं. येथे यायचं ठरवलं तर पाणी, थोडं खाणं आणि चांगले ट्रेकिंग शूज बरोबर ठेवा. पावसाळ्यात काळजी घ्या, रस्ता ओला व घसरडा असतो. आणि हो, कचरा कुठेही टाकायचा नाही. निसर्ग आपला आहे, तो जपणं आपली जबाबदारी आहे. त्याच्यामुळे जे प्लास्टिक बॅग तुम्ही काय जे आणता ते सोबत न्यायचं आणि बाजूला फेकायचं, किल्ल्यांवरती फेकायचं नाही. मित्रांनो, आता मी हतगड किल्ल्याच्या माथ्यावर उभा आहे आणि बघा ना, माझ्या आजूबाजूला पाऊस रिमझिम पडतोय, हा गार वारा चेहऱ्यावर आदळतोय आणि समोरचं धुकं हळूहळू माझ्याकडे सरकतंय. क्षणभर सगळं पांढरं दिसतं आणि मग अचानक धुकं बाजूला होतं, तर खाली हिरव्या दरीचं अप्रतिम दृश्य डोळ्यांसमोर येतं. माझ्या मागचं दृश्य बघू शकता तुम्ही, इकडे सापुतारा आहे, हे इकडे मागे हे सगळं धुकं जमलेले आहे. हा माझा मित्र मोहन. मित्रांनो, आम्ही हातगडच्या एकदम बॅक साईडला म्हणजे माथ्यावरती एकदम बॅक साईडला आलेलो आहे. येथून तुम्हाला वणी गाव आणि हायवे रस्ता एकदम सरळ दिसतो आणि असं म्हणतात येथून ब्रह्मगिरी आणि हरिहर किल्ला सुद्धा दिसतो, पण धोका असल्यामुळे तो आम्हाला दिसला नाही. आम्ही ट्रेक करत करत पुढे आलो आणि आम- मित्रांनो ते बघून आम्ही पुढे गेलो. पुढे गेल्यावरती आम्हाला दोन खिडक्या टाईप होल दिसले. ही जागा मित्रांनो तोफा ठेवण्याची असू शकते. येथून आपल्याला संपूर्ण गाव आणि सापुतारा रोड इथून स्पष्ट दिसतो. एकदम सिनेमॅटिक सीन आपल्याला इथून दिसतो.
मित्रांनो, इथून फक्त तुम्ही निसर्ग बघा किती भारी दिसतो. वरती धुके, खाली गाव आणि सगळीकडे हिरवळ पसरलेली. एकदम भारी नजारा वरतून आपल्याला दिसतो. येथे एक पाण्याची टाकी सुद्धा आहे. तर मित्रांनो, हा होता हतगड किल्ल्याचा प्रवास, इतिहास, निसर्ग आणि धुक्यांचा जादू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या प्रवासात भेटू. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.